Novo Solitaire Care. Hope, trust and care.
वंध्यत्वाचं प्रमाण गेल्या दोन दशकांमध्ये खूपच वाढलेलं आहे आणि ह्याची प्रमुख कारणं जर बघितली तर नंबर एक येतं की उशिरा होणारी लग्न, आणि लग्न जरी लवकर झाली तरी करिअर ओरिएंटेशन आणि एज्युकेशन ओरिएंटेशन असल्यामुळे लवकरच प्रेग्नन्सीचं प्लॅनिंग ते कुटुंब आजकाल करत नाही. आणि याशिवाय आपल्या लाईफस्टाईलमधल्या काही अडचणी म्हणजे कामाचे वाढलेले तास, ह्याच्यामुळे सेक्शुअल ॲक्टिव्हिटीवर आलेले दडपण, याचबरोबर आपण जे खाद्यपदार्थ खातो किंवा ओव्हर प्रदूषणाला जो आपला एक्सपोजर असतो, या सगळ्या छोट्या छोट्या केमिकल टॉक्झिन्सचा हा एक अपपरिणाम म्हणावा की वंध्यत्व प्र प्रमाण स्त्रियांमध्ये आणि पुरुषांमध्ये दोघांकडे वाढायला लागलेलं आहे. आणि यामुळे थायरॉईडचे डिसऑर्डर्स आहेत, पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम आहे किंवा मेटाबॉलिक सिंड्रोम आहे, ज्याला सेंट्रल ओबेसिटी आम्ही म्हणतो. आणि ह्या सेंट्रल ओबेसिटीमुळे नुसतं स्त्रियांनाच नव्हे तर पुरुषांनाही वंध्यत्वाचे प्रॉब्लेम असतात. मी केव्हाही सांगताना सांगतो की आपले जे स्टिरॉइड हॉर्मोन्स आहेत ज्या फिमेल्समध्ये किंवा पुरुषांमध्ये, ज्यामुळे सगळे हॉर्मोन नीट कार्यरत राहतात, हे स्टिरॉइड हॉर्मोन बेसिकली कोलेस्ट्रॉलपासून येतात. त्यामुळे ज्या स्त्रिया आणि जे पुरुष अत्यंत बारीक आहेत, त्यांचा बॉडी मास इंडेक्स अगदी सोळा सतरा आहे आणि ज्यांचा बॉडी मास इंडेक्स किंवा खूप ओबेसिटी आहे, स्पेशली तुमचं पोट मोठं असेल, तर पुरुष आणि स्त्रिया दोघांनाही त्यांचे हॉर्मोनल इम्बॅलन्स किंवा इतर कारणामुळे पॉलिसिस्टिक ओव्हरीचं पर प्रमाण होणे किंवा त्यांना हायपोथॅलॅमिक ॲमेनोरिया होणे, उदाहरणार्थ पुरुषांमध्ये शुक्रजंतूंचं प्रमाण कमी होणे, हे खूप त्या ओबेसिटीशी निगडीत या गोष्टी तिथे कॉमनली आम्ही आढळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याची योग्य वेळात जाण करून घेणे. त्यामुळे तुम्ही जेव्हा निर्णय घेता की आपल्याला प्रेग्नन्सी उशिरा करायची, त्याची आपण त्याला योग्य आहोत का, हे जर पहिलंच आपण डॉक्टरला कन्सल्टेशन करून जाण करून घेतली, आपले आवश्यक तपास लाईक हिमोग्लोबिन, थायरॉइड लेवल्स आणि ए एम एच लेवल केले, एक सेमेन अनालिसिस केलं, तर खूप लवकर तुम्हाला कळतं की तुम्हाला प्रॉब्लेम्स आहेत की नाही आहेत. आणि अर्थातच जर प्रेग्नन्सी लवकर प्लॅन केलीत किंवा योग्य वयामध्येच प्रेग्नन्सीचा प्रयत्न केला तर ह्या सगळ्या गोष्टी मात करू शकतो. आणि एवढंच नव्हे तर ह्या सगळ्या अडचणींवर मात करायला आजकालचे आधुनिक उपचार खूपच छान आहेत आणि त्याच्यामुळे आजकाल प्रेग्नन्सी जरी वंध्यत्वाचं प्रमाण वाढतं असलं तरी प्रेग्नन्सी मिळण्याचं प्रमाणही त्याच पटीत वाढत आहे.